देवावस्ती यांच्याच चेहऱ्याखाली काम करणारे आपले नामदार बाबाराजे आणि त्यांच्याच
आहे, सरपंच रक्तदान करतात.
माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली महेशदादा गाडे यांनी अतिशय चांगल्या प्रकारे समाजकार्य आत्तापर्यंत केलेलं आहे आणि भावी आयुष्यात देखील ते अतिशय चांगल्या पद्धतीने ज्या क्षेत्रात ते जातील, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू, जिथं जातील ते म्हणतात ना, जिथं लात मारली तिथं पाणी काय, अशा पद्धतीने महेशदादांचं काम आहे. ते 100% ज्या क्षेत्रामध्ये तिथे यशस्वी होणारच आहे आणि बाबांचा आशीर्वाद आहेच त्यांच्या मागे. त्याच्यामुळे ते कुठल्याही निवडणुका जिथं उभं राहतील ते 100% तिथे सक्सेस मिळवणारच आहेत आणि ह्या सर्वांच्या तुमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीमागं आहेतच. आणि अशा प्रकारचे त्यांनी जे सामाजिक कार्य करत आहेत ते त्यांनी वेळोवेळी करत राहावं. त्यांना भावी पुढील आयुष्यासाठी देखील माझ्याकडून शुभेच्छा. Thank you.
Indalkar साहेब, एक मिनटं. ओके. हां सर, एक minute. Okay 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 okay. Yes, तुम्ही चालू राहता कंटिन्यू तुमचं. हा, येतो.
दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आम्ही सगळे सुवर्ण डोस घेऊन.
ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे.
पैलवान महेशदादा गाडे, भाजपा सातारा तालुका अध्यक्ष.
आणि अक्षय गुजर किंवा चॅनलला पण आपण दिलेला आहे की बऱ्याच वेळा माझा.
आज मतिमंद मुलांची शाळा, आमचे मित्र भारती विद्यापीठाचे तुमचा वाढदिवस या ठिकाणी या लहान चिमुकल्या मुलांच्यावर, कारण ही संस्था जवळून पाहिलेला मी आहे. सांगायचं झालं तर छत्रपती उदयन महाराज आणि छत्रपती शिवेंद्र महाराजांनी त्यांच्यावर भारतीय जनता पार्टीच्या रूपानं आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष अतुल बाबा भोसले यांनी मंडल अध्यक्ष म्हणून त्यांची निवड केलेली आणि ती जबाबदारी अत्यंत काटेकोरपणे आणि तेवढ्याच ताकदीनं सांभाळणं. मला भविष्य चांगलं आहे, काम करत जा. दोन्ही महाराजांचे आशीर्वाद, सदिच्छा, प्रेम तुमच्या बरोबर आहे आणि असलं चांगलं एवढं पुण्याचं काम करताय की तुमचा वाढदिवस आज या चिमुकल्यांच्या मध्ये साजरा होतोय. त्यामुळं निश्चितपणानं भविष्यामध्ये तुम्हाला काहीच कमी पडणार. योग्य ठिकाणी तुमचा हा का वाढदिवस साजरा होतोय. मनापासून आपल्या सर्वांच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं, दोन्ही छत्रपतींच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे महाराज साहेब, त्याचबरोबर आपले महाराष्ट्राचे खासदार साहेब श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले मंत्री महोदय यांना स्मरून त्यांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी माझा वाढदिवस वळसे या ठिकाणी मतिमंद मुलांच्या शाळेमध्ये होत असताना आज या ठिकाणी माझ्या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असलेले मला नेहमीच मार्गदर्शन करणारे आणि हक्कानं म्हणजे कधी मी एक आवर्जून गोष्ट तात्यांच्या बाबतीत सांगू इच्छितो की कधीही मी अगदी 11 वाजता फोन करू द्या, 12 वाजता फोन करू द्या, कधीही तात्यांनी माझा फोन उचलला नाही असं कधी होत नाही. असे <clears throat> माझे बंधुतुल्य सुनील तात्या काटकर, प्रेम करणारे आमचे नौजवान मंडळाचे सर्व माझे तरुण मित्र, या सर्वांना <clears throat> या ठिकाणी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी प्रथमतः सगळ्यांचे आभार मानतो. आज वाढदिवस, आज या वाढदिवसानिमित्तानं ह्या मुलांच्या मध्ये, ह्या बालचमूंच्या मध्ये मागच्या वेळेस महाराज साहेबांना विनंती केली, बाबांना महाराज साहेब श्रीमंतराजे भोसले सकाळी 10:30 वाजता इथं ते आपण होतात, 10:30 वाजता शार्प इथं भोसले. मी आश्चर्य केलं की महाराज साहेब इथं या मुलांच्या मध्ये वाढदिवसासाठी इथला कार्यक्रम सोडला नाही, महाराजांनी इथला कार्यक्रम आवर्जून केला. मग त्याचबरोबर खासदार साहेबांचा वाढदिवस होता, खासदार साहेब दिल्लीला होते त्यावेळेस आम्ही तात्यांनी आम्ही इथं या ठिकाणी खासदार साहेबांचा इथं वाढदिवस केला होता आणि त्यानंतर आज इथं माझा वाढदिवस होतोय. ही खरोखर मी आज माझ्या म्हणजे आई वडिलांना स्मरून सांगतो की खरोखर ही माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे की ह्या बालचमूंच्या मध्ये तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने या बालचमूंच्या मध्ये मला वाढदिवस करायची संधी मिळते. म्हणजे तात्यांनी सांगितलं, गुरुजींनी सांगितलं की आपण घरामध्ये
आयुष्यामध्ये बरीच माणसं भेटतात, काही चांगले, काही वाईट, काही कधीच लक्षात न राहणारे आणि काही कायमस्वरूपी घर करून राहतात. त्यातलेच तुम्ही एक आहात. वाढदिवसाच्या
Birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy.
बालघराच्या वतीने आभार मानते की त्यांनी त्यांच्या आनंदाच्या क्षणात आमच्या बालचिमुकल्यांना सहभागी.